मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कोल्हापूर येथे कवी संमेलन व चर्चासत्र संपन्न. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी भाषा दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्याध्यापक संघ हॉल, शिवाजी पार्क, कोल्हापूर येथील गौरव मराठीचा या विषयावर कवी संमेलन व चर्चासत्राचे आयोजन केले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन अमोल पराडकर आणि रोहिणी अमोल पराडकर यांनी उत्कृष्टरित्या केले. कार्यक्रमाचे उद्घाटन बी एस कांबळे यांनी आपल्या भाषणात म्हणाले की, मराठी भाषा साधून अर्लियन कवियों का अध्यात्म ग्रुप समूहाने जो हा उपक्रम घेतला तो निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यामुळे एक नवीन संदेश सगळीकडे रुजू झाला आणि अशी सुरुवात होत राहिली, मराठी भाषेचा सन्मान करण्याची संधी मिळत राहील असे म्हणाले. तर कवी संमेलन अध्यक्ष दीपक पवार यांच्या यांनी सर्वांच्या काव्य वाचनावर अभिप्राय व्यक्त केले. सौ शैलज शैलजा पैमणे व दत्तात्रय गुरव हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. स्मिता कुलकर्णी यांच्या काव्यवाचनाने काव्यसंमेलनाची सुरुवात झाली. यावेळी निमंत्रित कवी दीपक पवार, सतीश भारतवासी, वीणा पाटील, अपूर्वा पाटील, वनिता पाटील, दत्तात्रय गुरव, स्मिता कुलकर्णी, बी एस कांबळे, सुधा जाधव, निशा खरात शिंदे, सारिका पाटील, कुमारी मनाली शेंडवाडे, इयत्ता नववी, सुलोचना पाटील, रोहिणी अमोल पराडकर आदी सर्वांनी मराठी भाषेचा गौरव यावर कविता सादर केल्या. ग्राफिक्सकार या पदावर कार्यरत असलेले अमोल पराडकर यांनी कार्यक्रमाचे चित्रीकरण केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारिका पाटील यांनी सुंदर असे केले. शेवटी उपवासाची खिचडी, राजगिरा लाडू व लस्सी याचा स्वाद घेत अभिजात मराठी भाषा यावर चर्चा केली. पुढील कार्यक्रमास हार्दिक शुभेच्छा दिल्या. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव, नाशिक.